राम राम मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचा खूप खूप स्वागत आहे.
घरची कामं तशीच ठेवली ती आणि सकाळ सकाळ निघालो आम्ही आता टमाट्यातलं गवत काढायला शेळ्यांना. काल खूप ऊन लागलं, भेमुग उन्हाचाच खुरपला, त्याच्यामुळे आज सकाळ सकाळ चाललो आहे. बाल्या पण आल्या आमच्यासोबत. बाल्याला शाळेला सुट्टी आहे आज. बाल्या, कशा सुट्टी आहे तुला आज?
मॅडम सांगितलं.
मॅडमने सांगितलं का?
हा, आता हाय ना पुन्हा जायचं चप्पल आणायला मी. ओ.
कुठं जायचं चप्पल आणायला?
पप्पा, मी जायचोय चप्पल आणायला.
गावात?
हा.
बर, मिनिट बसव.
लगेच निघला हो का?
हळूच घे मग, हळू वड जरा. खालच्या कडेला थोडंसं आहे गवत टमाट्यात, ते न्यायचे काढून शेळ्यांना.
अरे, आंबे मोठे झाले.
हं?
आंबे मोठे झाले की.
आंबे वय? हां, आंबे लय मोठे झाले. तर खाली जायचं, खाली.
हा?
इथं नाही.
मग?
खाली.
चालली.
ताली तर चालू आहे, पण खालच्या कडेला गवत आहे र. आता आले नाही ते अजून, मागणे येते ते. बाल्याला इथं सावलीला बसवले खेळायला आणि आता जास्त काढतो आम्ही दोघेजणी, काय होईल तेवढं गवत. इकडं सगळं स्वच्छ आहे टमाटा. इकडंच खालच्या कडेला एक एक दोन दोन काट्या राहिले गवत, तेवढं न्यायचे काढून. असं थोडं थोडंच आहे. घेतो काढून गवत आता. खालच्या कडेचं थोडं थोडं काढलं राहिलेलं आणि आता इकडं टमाट्याच्या साईड अलीकडल्या कडेला आलो आहे. आणि असल्या गवताची बॅटड आहे ती ती मी काढते, बॅडग्यानं काढते मी. आणि हे तात्या काढते ते बोधावरचं टमाट्याच्या बोडातलं. एवढं काढून जायचं आता घरी. 12:30 वाजले त्या, 1 वाजता त्या काढस्तवर, गटुडे बांधस्तवर.
झाले गवत काढून. आता गटोरी बांधून जायचं घरी. दोन गटोरी झाले ती. आलोय आम्ही आता घरी गवत घेऊन. बाले इथे एकटाच खेळत बसलाय. बाले काय खेळतोय?
गाडी
खेळतोय. आणि भांडे कोणती तुझी खालीच ठेवून आला खेळायची तू.
ध्यानात राहिलं माझ्या.
ध्यानात राहिलं नाही वे. बर, काय खेळतोय?
गाडी बारकुशी.
गाडी.
हा, याला एक मोठं टायर आहे.
टायर पण आहे का त्याला? बरं.
एकच आहे वर, अजून एक नाही.
नाही का? बर. फरशी पुसून घेतली सकाळी सगळी रानात जातानाच.
पण आहे ना, या गाडीचं टायर सगळं साफ करते.
आता भांडे घासून घेते मी. भांडे घासून घेते आता. भांडे घासून थोडा वेळ निवांत बसून परत लागायचे स्वयंपाकाला. आंबील आहे आज, पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, त्यामुळं थोड्या वेळानं स्वयंपाक करायचा परत पुरणपोळीचा. पोरं पण येते नाही थोड्या वेळानं शाळेत ना. आता 1 वाजली, आता अर्धे पाऊण तास ते येते तेच पोरं. पेपर चालू आहे त्यामुळे शाळा जरा लवकर सुटते पोरांची. दुपारच्या 1:30 वाजले त्या आणि आली पोरांची बस.
खाली गेली. त्याने सांगितलंय मला.
कोण यायचे?
दाजन वहिनी यायची मला सांगितलं दाजन.
होय, सांगितलं का तुम्हाला दाजानं?
मला सांगितलं.
सांगितलं का?
हा.
बर, कधी येतो म्हणली ती?
आता हे थोड्या
सुचिता यायची त्या आज उन्हाळ्याच्या सुट्टीला. त्यांचं 10वीचं पेपर झाले तर त्यामुळं क्षितिज आज त्यांना सोडायला यायचं.
माझं आता मला सुट्ट्या लागायला लागल्या ते.
तर काय झालं?
मला आज उन्हाळ्यात सुट्ट्या लागायला लागल्या त्या.
उद्या शाळा नाही का तुला?
नाही, आता पर्यंत सुट्टी.
सुट्टी झाली का तुला? घरी आलोय पण घरीच बसलोय आम्ही. आत्यानं असं कुलूप लावले की किती वेळ झाला आबा ते त्या कुलूपच निघा नाही. आत्या निघा ना का नाही कुलूप आज? संपच करायचं का आज? कामाचा पण संप करावा लागेल कुलूप नाही निघल्यावर. मग जेवायचं पण आणि कामाचं पण करावं लागेल. चला बाबा दादा झोपा निवांत बाहेर आता. मग काय करायचं कुलूप नाही उघडल्यावर? नाही उघडणार का? उघडलं की संप कॅन्सल.
ह्यांनी गावातनं भाजीला आणले. काय काय आणले हो?
अजून
कोथिंबीर आणली, कोथिंबीर संपली घरची आता. कोबी, बटाटा, घेवडा, कारली, वांगा आणि तिकडे काय दोडका आहे काय?
दोडका, वांगी नाही, अद्रक तर लय आणलाय पहिला, अजून हाय लय मोठा.
आलं बरंच आणले भाजीला. निवडायला लागले ते आता. आत्या सगळं वेगवेगळं करायला लागले ते. माझ्याकडे भांडे घासायला चालू आहे, ती होत आली, ती थोडी राहिली ती भांडे घासायची.
वांगी.
आता लागलोय आम्ही स्वयंपाकाच्या तयारीला. आता इथं आंबील करायसाठी आणि भजी आमटीसाठी लसूण सोलते ते. आता द्या मी कोथिंबीर निवडते तर हो सगळ्यांनी केलं म्हणजे मिळून पटकन. मी आता कोथिंबीर निवडून घेते आधी.
मी पण ते कुठलं का मी का
काय?
कावळं म्हणलं वरडते ते, पाहुणा नाही ना कोणी काय होईना नाही का मग वरडते ते.
सोनबाई यायला लागले तेव्हा आमच्या पण ओरडते ते पावळं कावळं.
<laughs> होय. होय बापू, यायची काय वहिनी?
यायचे ते हल्ले ते. आता आईचा फोन आलता, आताच हल्ले ती.
बर
बापूला पाठवून द्या मला बाहेर लवकर. बापू राहायचं नाही तर बाई एकट्याच राहायचे ते.
बर. कोणाच काळ वरडायला लागले की बाबा कोण पाहुणे यायचे ते. यायचं यायचं असलं तर ओरड, नसलं यायचं तर जा बरं उठून म्हणतो माणूस.
खरं आहे की मग आता पण आता कावळा ओरडते, पाहुणं पण यायला लागले ते की. जा पाण्यांचा वहिनीला गेले बाबा.
भाज्या नीट करतोय.
बाल्या आलं का दाजा?
मारली आल्या आल्या बाल्या मिठी मारली.
त्याचा आवडता दाजा आणि आजची आवडती वहिनी.
पाणी दे, पाणी दाजीला बी दे आणि वहिनीला बी दे.
पाणी दे वहिनीला. लगे फास्ट आलो आता, चालता आईचा फोन.
बापू, ए बापू, दाजीला दे पाणी.
हा. बाल्या दाजाला राहू दे का जाऊ दे मग? दाजाला राहू दे का इथंच?
राहू दे.
हा धिंगाणा घाला तुला पण कोण नाही. वहिनीला राहू दे का? 4 दिवस झालं रसून बसलाय आदू.
कोणतरी बोलत नव्हतं मला.
आज शाळेत ना आल्याला सांगितले की मला वहिनी यायची आज म्हणून.
चिखलाचं वजन
हा दाजाने सांगितलं ना.
काय कळलं? चिखलाचं वजन भरायचं.
मग काय?
वजन दिलं असं.
आता सरबत करते ते इथं पोरांना.
तसं नाही ना, असं असतं ते. अरे पुढे चाल.
बाल्याचा हा खेळ संप नाही बाबा दाजा संग खेळायचा.
नाही संपला अजून.
हा नाही का संपला?
नाही.
दाजाचा अंग दुखायचं एवढं खेळतो यार. वहिनीला बोल की थोडं. ए बाल्या वहिनीला बोल, वहिनीला बोल.
काय होत नाही का?
पालकाची भाजी आणली आत्यानं रानात जाऊन ताईंना द्यायला.
पडला.
तर मी लागली आता स्वयंपाक करायला पुरणपोळीचा. कुकरमध्ये इथं डाळ शिजवून घेतली हरभऱ्याची. भजी करण्यासाठी पीठ तिंबून घेतले. कुरडी आणि पापड्या पण घेतले ते काढून तळायला. आणि इथं आमटीचं पण वाटण करून घेतले. आता ह्यातलं येळून येळून घ्यायचं आणि आमटी करायची, पण त्याच्या आधी तर भजी आणि कुरवडे पापडे तळून घ्यायची. तेल गरम होत आले आता.
आजी आहे का?
आमटी पण फोडणी दिली. कुकरला लावलाय भात. आत्या आंबील करायला लागला का?
हा.
बरं.
लसूण जिरे कुटून घ्यायची.
लसूण जिरी
कुटून घ्यायची. परत करायची आंबील.
करा. आता लागले त्यात आंबील करायला. आणि माझं झालं सगळं करून आता आमटी भात भजी कुरवडी पापडी तळून आता फक्त पोळ्या आणि आंबील करायची राहिली. आणि मी चालले आता बाहेर गुरांचं वैरण पाणी बघायला.
फुगडीला.
काय म्हणते देव?
फुगडी खेळायची.
फुगडी
माझ्या आई वहिनी जायचं नाही माझ्यासोबत.
काय सांगू? वहिनी संग खेळायची होय तुला? वहिनी उंची, तू वहिनीच्या गुडघ्यापर्यंत कशी खेळायची फुगडी वहिनीनं?
तिकडे बघा.
बर, हा खेळा नीट नीट खेळा नीट. अरे चांगले जमते ह्यांना खेळायला. हळूहळू पडचाल,
मध्ये मध्ये खेळायचं असते मध्ये.
लागन तिकडे भिंतीला. बाल्या तू फुगडे खेळतोय का डान्स करतोय, काय करतोय नेमकं? हा त्यालाच म्हण येड्या.
पळ. बस खाली, खाली बस, खाली बस, खाली बस.
खाली बसून नसते येत त्याला.
बहिणी फुगड धपकी.
बाई बस.
अगं धर ते इकडं धर, इकडला. हे असं धर, असं हा. काय आणला नुसती फुगडी ते गाणं येत नाही काय नाही.
सगळ्यांना गाणं लागायचं गाणं फुगडी जरा.
मनाच्या गाणं.
उलटी अशी अशी मला येत नाही आवड, तरी मी बघते जमते का. आता लागले ते आजींना ते फुगडी खेळायला. सगळ्यांची खेळून झाली आता. बाई आजीला उलटी येते, आपल्याला नाही आजीसारखी येत.
बरं बघ बरं असं येते का? पडलं तर पडली.
आम्ही सगळे सवाशी खेळतो ना, त्याला उलट्या हाताने येते. नाही का नाही जमत. दिवस मावळून गेलाय आणि इथं आता आले मी. आत्यानं घास कापून ठेवलाय, ते घास न्यायचा आहे गुरांना आता.
थोडे एका गुळ्या पडत, एका गुळ्याला पडती.
हां लय थोडा आहे काय कापतो का मग अजून? पोरं पण आली ती सगळी.
एक राहिले.
बाल्या वे बाल्या रुसून बसलाय घरी.
आय ह्याच्यात उभं राहून देत नाही आजी कोणाला.
आंबीलचं सगळं साहित्य बाहेर आणून ठेवले. आता आम्ही सगळे बसले मामाची वाट बघत. मामा काल देवाला गेला, अजून आलंच नाही. तर मामा आले की करायचे आंबील. मामा आले तर देवावरून आता
तुमची गाडी.
तुमची वाट बघते ती सगळी.
आणा चल जावा.
नैवेद्य त्यांना भरून येतं, कळशीमध्ये आंबील भरली इथं.
कशी?
बापू लागला पूजा करायला. इथं सगळेजण आले ते आंबील प्यायला. भाऊ लागले तर आंबील वाटायला. दे सगळ्यांना.
त्याला नाही टाइम लागत, लगेच येते.
ऊत पेटवते ते आधी.
काकानं भुरभुर केली.
झोपलाय होती.
आपल्या घरची आंबील पिऊन झाली आणि आता मामा ते निघाले ते सगळे मागं. सगळ्यांच्या घरी प्यायची आंबील, तिकडे निघाली ती. लाईट बघा की एवढा वेळ नव्हती आंबील पेस्तवर. आंबील पिऊन झाली की लाईट आली. झाली आंबील पिऊन आता. आता करायची ते जेवण.
वीडियो आवडला तो लाइक शेयर कर दीजिए आप लोग.